नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुकडेबंदी कायदा महाराष्ट्र शासनाने नुकताच रद्द केलेला आहे आणि त्याबाबतचं राजपत्र जे आहे तर ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेलं आहे आणि निश्चितच ही गोष्ट अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना किंवा खातेदारांना जो काही तुकडा त्यांच्या नावे असायचा, मग तो तुकडा हा दहा बागायत तुकडा जर असेल तर दहा आरपेक्षा कमी, दहा गुंठ्यापेक्षा कमी आणि कोरडवाहू क्षेत्र जर असेल तर तो तुकडा वीस आरपेक्षा कमी जे काही क्षेत्र असेल तर त्याला तुकडा म्हणून त्या ठिकाणी गणलं जात होतं. तर मित्रांनो, अशा तुकड्याला त्या ठिकाणी पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला विक्रीही करता येत नव्हतं किंवा खरेदी देखील करता येत नव्हतं. बऱ्याच वेळेला काय होतं की <clears throat> जे तुकडे होते तर ते अतिशय एक गुंठ्याचा तुकडा किंवा दोन गुंठ्याचा, तीन गुंठ्याचे असे तुकडे देखील शेतकऱ्यांच्या नावे होते आणि ते विकायचे कसे याबाबत मोठा प्रश्न त्या ठिकाणी खातेदारांच्या शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला होता. आता बऱ्याच वेळेला काही शेतकरी बांधव हे आपल्या अडीअडचणींमुळे त्या ठिकाणी करारपत्र करून त्या ठिकाणी तुकडे विकूनही टाकत होते. मग या तुकड्यांमुळे काय व्हायचं की ज्या शेतकऱ्याला किंवा ज्या खातेदाराला त्या विकत घेतलेल्या तुकड्यामध्ये घर बांधायचं आहे किंवा काही त्याला इतर हे कराय उपाययोजना करायच्या असतील तर अशा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी बँकेचं कर्जसुद्धा मिळत नव्हतं किंवा ज्या लोकांना त्या तुकड्यावर म्हणजे प्लॉट असेल किंवा शेतीचं येणे केल्यानंतर त्या ठिकाणी जर घर बांधायचं असेल तर घर बांधण्यासाठी सुद्धा जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असते तर त्यांची परवानगीसुद्धा त्या ठिकाणी मिळत नव्हती. म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी वर्षानुवर्ष हा तुकडेबंदी कायदा अस्तित्वात आल्यापासून निर्माण होत होते. आता मित्रांनो, बऱ्याच वेळेला हा तुकडेबंदी कायदा जर एखादा तुकडा असेल, एखाद्या शेतकऱ्याला जर तो विकायचा असेल तर एक तर विहीर प्रयोजनासाठी, एक तर रस्ता प्रयोजनासाठी किंवा इतर एक दोन जे प्रयोजन आहे तर त्यांच्यासाठी त्यांना परवानगी देण्याचं शासनाचा एक जी आर देखील मागे आलेला होता. परंतु त्याचा देखील विशेष असा फायदा शेतकरी बांधवांना होताना दिसून आला नाही. त्यामुळे राज्य शासनाने अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे की हा तुकडेबंदी कायदाच त्या ठिकाणी रद्द करून टाकलेला आहे. जेणेकरून मित्रांनो, आता जे काही तुकडे होते वर्षानुवर्ष जे काही नियमित न झालेले तुकडे असतील किंवा परवानगी न मिळालेले तुकडे असतील तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे काही तुकडे होते शेतकऱ्यांचे किंवा प्लॉटधारकांचे, तर असे तुकडे त्या ठिकाणी या राजपत्राच्या किंवा शासन निर्णयाच्या आधारे त्या ठिकाणी विक्री किंवा खरेदी करता येणार आहे आणि निश्चितच या गोष्टीला कोणत्याही परवानगीची गरज असणार नाही आणि ही अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे.
मित्रांनो, यामुळे काय फायदा होईल तर ज्या लोकांचे वर्षानुवर्षे असलेले तुकडे आहेत, सातबाऱ्यावर तुकडा म्हणून त्या ठिकाणी असतो, तर अशा तुकड्यांना खरेदी विक्रीसाठी परवानगीची आवश्यकता राहणार नाही, डायरेक्ट ते खरेदी विक्री करता येतील. बऱ्याच वेळेला तुकड्यांचा शर्तभंगसुद्धा त्या ठिकाणी झालेला असतो. तलाठी लोक त्या ठिकाणी एखादा तुकडा विना परवानगीने खरेदी विक्री झालेला असेल तर तो शर्तभंग दाखल केला जातो, त्याच्या केसेस चालतात, कोर्ट मॅटर चालतं. तर अशा गोष्टींनासुद्धा या जी आरच्या आधारे किंवा या राजपत्राच्या आधारे त्या ठिकाणी असे केसेस वगैरे सुद्धा त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहेत. त्यानंतर ज्या काही परवानगी असायच्या, ज्या काही राष्ट्रीयकृत बँकांचं कर्ज प्रकरण असायचं किंवा बऱ्याचशा करारनाम्यांच्या आधारे जे काही खरेदी घेणार लोक आहेत तर असे कोर्टामध्ये सुद्धा गेलेले होते, तर अशा गोष्टी सर्व त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहेत. निश्चितपणे हा फायदा होईल. परंतु मित्रांनो, भविष्यात तुकड्याला परवानगी ची गरज नसल्यामुळे किंवा तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळे त्या ठिकाणी प्लॉट पाडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर काही लोक किंवा नागरिक, शेतकरी बांधव जर प्लॉट खरेदी करत असतील किंवा शेती खरेदी करत असतील तुकड्याची, तर त्याच्याबाबत लीगल बाबी सर्व तपासून घेणं, म्हणजे प्रॉपर त्याचं एन ए झालेलं आहे का किंवा त्याला पूर्व परवानगी किंवा त्याचा आदेश झालेला आहे का वगैरे या गोष्टी पडताळून घेणं गरजेचं आहे. कारण जे काही आता संबंधित लॉबी असते जमीन खरेदी विक्री करणारी, तर त्यांना आता तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे आता ते मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय होऊन तुकड्यांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे जे काही आपण खरेदी विक्री करणारे आहोत तर त्यांनीसुद्धा त्याबाबत जागरूक राहणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, जे काही महानगरपालिका क्षेत्र आहे, नगरपालिका क्षेत्र आहे, तर त्यामध्ये त्यांचं जे काही हद्द आहे तर ती हद्द या तुकडेबंदी कायद्यामधून वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर बेचाळीस ड अन्वये जे गावठाणाच्या दोनशे मीटर आतील जे काही क्षेत्र होतं तर ते क्षेत्रसुद्धा वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे महानगरपालिका किंवा गावठाण क्षेत्राच्या दोनशे मीटरच्या व्यतिरिक्त जे काही शेती आणि इतर प्लॉटा प्लॉटचे तुकडे वगैरे असतील तर त्यांच्यासाठी हा तुकडेबंदी कायदा रद्द झाल्याचं लागू झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, सोप्या शब्दामध्ये मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. त्या ठिकाणी मित्रांनो, जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एम पी एस सी मार्गदर्शन, शेतकरी बांधवांसाठी शेतीशी संबंधित मार्गदर्शन सुरूच आहे. त्यामुळे आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सर्वांना सांगा. सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार. जय हिंद.